तर बघा काय माहिती आहे, टी ई टीचा निकाल याच आठवड्यात तीन ते चार दिवसात निकालाची घोषणा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टीवर आलेल्या अडीच ते तीन हजार आक्षेपाचा विचार करून येत्या आठवड्यात टी ई टीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. येत्या तीन ते चार दिवसामध्ये संबंधित निकाल जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या टी ई टीची अंतरिम उत्तरसूची एकोणतीस डिसेंबर रोजी एकोणीस डिसेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आली. या उत्तरसूचीवर सत्तावीस डिसेंबरपर्यंत आक्षेप नोंदवण्याची मुदत देण्यात आली होती. पेपर क्रमांक एक व पेपर क्रमांक दोन या दोन्ही पर पेपर संदर्भातील आक्षेप परीक्षा परिषदेकडे प्राप्त झाले आहे. पावणे पाच लाख उमेदवारांनी निकालाच्या प्रतीक्षेत. राज्यभरातील परीक्षा केंद्रावर तेवीस नोव्हेंबरला टी ई टीचा पेपर क्रमांक एक व पेपर दोनसाठी स्वतंत्रपणे परीक्षा घेण्यात आली. यामध्ये पेपर एकसाठी दोन लाख तीन हजार तीनशे तेहतीस, पेपर दोनसाठी दोन लाख बहात्तर हजार तीनशे पस्तीस उमेदवारांनी नोंदणी केली. तर दोन्ही पेपरची पेपरची परीक्षा दिलेल्या चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे अडुसष्ट उमेदवारांना आता निकालाची प्रतीक्षा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.